Naukari Sandesh या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत महाजेनको म्हणजेच महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीकडून प्रसिद्ध केलेल्या तंत्रज्ञ 3 या पदाची सविस्तर माहिती. यात एकूण 800 पदांची रिक्त पदे भरण्यात येणार आहे. या रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. यात अनुसूचित जातीची 104 पदे, अनुसूचित जमातीसाठी 56 पदे, विमुक्त जातीची 24 पदे, भटक्या जमातीसाठी 20 पदे, भटक्या जमाती क साठी 28 पदे, भटक्या जमाती ड साठी 16 पदे, विशेष मागास प्रवर्गासाठी 16 पदे, इतर मागास वर्गासाठी 152 पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 18 पदे, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी 18 पदे आणि खुल्या प्रवर्गासाठी 50 पदे अशी पदे भरण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीतील तंत्रज्ञ 3 या पदाकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. सदर जाहिरात ही महाजेनकोच्या वेबसाईट www.mahagenco.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. यात 800 पदांमध्ये सामान्य, प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी, BTRI साठीचे आरक्षण यामध्ये ही पदे विभाजित करण्यात आली आहेत. या पदांसाठी वेतन श्रेणी ही 34,556 पासून तर 86,865 पर्यंत आहे. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता ही पुढीलप्रमाणे आहे. संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा नियमित कोर्स उत्तीर्ण विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. सदर पदासाठी खालील व्यवसाय विहित करण्यात आले आहेत. Electrician, wireman, machinist, fitter, electronics, electronics mechanic, information mechanic, operator cum mechanic pollution control equipment, boiler attendants, switchboard attendants, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanic material handling equipment, Operator cum mechanic power plant या शासनमान्य ITI, NCTVT, MSCVT उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांनीच अर्ज करावेत. या जाहिराती संबंधीतील सर्वसाधारण अटी वेबसाईटवर जाऊन सविस्तर वाचू शकाल. जाहिरात प्रक्रियेसंबंधीची अधिक माहिती महानिर्मिती कंपनीच्या www.mahagenco.in या संकेतस्थळावर वेळोवेळी उपलब्ध होईल.